गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज संकष्टीसुद्धा आहे आणि आता मी देवाची पूजा केलेली आहे. आता मी सगळं काही तिकडचं आवरते. आजचं माझं रोजचं रुटीन दाखवणार आहे. रोजचं मला रोज व्हिडिओ करायला जमत नव्हतं, माझा मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला. आता माझा मोबाईल व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे आता मी रोज व्हिडिओ करणार आहे. त्यामुळे आता माझे रोज व्हिडिओ येणार आहेत. हे बघा, मी देवाची पूजासुद्धा झालेली आहे माझी आणि माझं कुलदेवताच्या नावाने मी कळश म्हणते, कारण का तो माझा नेहमीचाच असतो दर टायमाला. आता माझी पूजासुद्धा झालेली आहे आणि इथं सुद्धा स्वामींना फूल ठेवून मी नमस्कार केलेला आहे. आता बाकीची माझी राहिलेली कामं करून घेते मी आणि मग तुम्हाला बाकीचे असेल ते दाखवेन मी. जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बाकीचे आता मी आवरून घेते. आता मशीनसुद्धा कपड्यांची लावून घेते आणि मी माझं जेवणाचं आहे ते आता करून घेते. माझं बाकीचं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे, माझं सगळं व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. आता माझं जेवणासाठी काहीतरी बघते, काहीतरी मी एकटीच आहे त्यामुळे मी आता एकटीसाठी काहीतरी करते जेवणाचं. आणि बाकीचं घर माझं सगळं व्यवस्थित आवरून झालेलं आहे. मी जेवणामध्ये चण्याच्या डाळीचा रस्सा केलेला आहे, जास्त नाही केला आहे, थोडासाच केलेला आहे. आणि इथे कुरडई तळून घेते आणि भात आता मी जेवून घेते. आता मी जेवून घेते आणि जेवता जेवता मी सुद्धा व्हिडिओ बघते यूट्यूबचे, कारण का मला यूट्यूबचे व्हिडिओ खूप आवडतात आणि माझे जे फेवरेट असतात त्यांचे मी व्हिडिओ रोज बघते. आम्ही आता खाली झालेलो आहोत गार्डनमध्ये, दुपारची वेळ आहे, असंच टाइमपास करायला चाललोय आणि ओमीला खेळायचं आहे आणि नेत्राला रील्स बनवायचे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आम्ही आता चाललोय, आमच्या इथे जवळच आहे, जास्त लांब नाहीये, 5 मिनिटाचा रस्ता आहे गार्डन मध्ये जायला. ओवी
हाय कर, ओवी हाय कर.
आता मी गार्डन मध्ये आलेलो आहोत आणि ओवीचा काय आता खेळायचा कार्यक्रम. कुठे गेली ती? तिकडनं हा त्या साईडने येणार.
हाय कर ओवी, हाय.
आणि ते नेत्रा सुद्धा आहे. आता आम्ही थोडीफार रील्स करू, थोडीशी काय तिला जमेल ती छोटी मोठी. <laughs> आणि इथे देऊळ सुद्धा आहे आणि इथे गायी आलेल्या आहेत चरायला. काय माहिती कधी येत नाही, आजच आम्ही बघतोय आतमध्ये आलेलं.
आता इथे फोटो सुद्धा छान येतात उन्हातनं. थोडेफार फोटो सुद्धा आम्ही काढू. आणि उन्हामध्ये तर खूपच मस्त वाटतंय. थोडीशी थंडी असल्यामुळे उन्हात पण जरा छानच वाटतंय. मस्तपैकी ती तिचीच आपली खेळते स्वतः. आम्ही एका ठिकाणी बसलोय, आराम करतोय आणि तिचं बघा काय चाललंय.
बघा गाईज, आता ही इथे लेग एक्सरसाइज करते अशी पूर्ण असं लेंथला पूर्ण स्ट्रेच करते एकदम.
पायाचं खूप छान वाटतंय पायाला एक्सरसाइज करून, तेवढेच पाय मोकळे होतात.
आता तिथून इथे आली सायलीताई करायला, तिथे ओवीला दिला आणि सायली आता इथे हे करायला आली आहे. बघा ती एक्सरसाइज करायलाच आली आहे <laughs> गार्डन मध्ये. ते आलं तुटलेलं आहे बघा. आता थोड्या वेळाने सायली ती सायकलिंग पण करेल. आता सायकलिंग पण त्या राईडवरून ही ह्या राईडवर आली गाडी चालवण्यासाठी.
आता करणार.
अशी पूर्ण तिची ती आता हाऊस करून घेते इथे. बघा
एक्सरसाइज करते ग मी.
एक्सरसाइज करते, एक्सरसाइज बघा, एक्सरसाइज करते, एक्सरसाइज.
सकाळचा वेळ भेटत नाही म्हणून दुपारची करते.
तुला कसं वाटतंय सायली हे सगळं करून?
खूप छान वाटतंय, मस्त. कारण का सकाळचा वेळ भेटत नाही, त्यामुळे दुपारचं करायचं निवांत.
<laughs> बघा.
हाताची सुद्धा एक्सरसाइज होते छान अशी, कारण का हात आपले पूर्ण अवघडलेले असतात, त्यामुळे सगळं व्यवस्थित होतंय.
आणि ही किती महिन्यांनी इथे आली असेल ते विचारा. <laughs> किती महिन्यांनी आलीस का वर्षांनी आलीस ग?
मी आली 6 महिन्यांनी आली इथे.
आपण स्टार्टिंगला आलो, जेव्हा इथे आलो तेव्हा आलेलो एकदा दोनदा. आणि आता इथलं सनसेट बघा तुम्ही, पूर्ण असं ते मस्त दिसतंय.
आणि आता ओबीचं झालं.
बोल
हे गोल फिरव ना, हे याच्यावर उभा राहा.
त्या आजी सगळं सांगतात तिला कसं कसं काय काय करायचं ते, कारण की पहिले ती अशी अशी गाडी फिरवत होती, तिला सांगितलं असं नाही असं फिरवायचं.
<laughs> माहिती नव्हतं ना, तर काय करणार.
हा बघा बघा आता ती तिची बॉडी पुन्हा स्ट्रेच करते,
पोट कमी करते.
पोट कमी करते, पोट कमी करते ती पोट. गार्डन मध्ये आम्ही खूप दिवसांनी आलो त्यामुळे आम्हाला ह्याच्यापेक्षा भारी वाटतंय.
हे सकाळचं करायला पाहिजे, आपण दुपारचं करतोय ना.
दुपारला संध्याकाळचं करतोय, संध्याकाळ झाली.
संध्याकाळ हो, 4:30 झाली ना.
हा, हे बघ, अशी लेग पुन्हा स्ट्रेच करते ती. आणि हिचं काहीतरी भलतंच चालू आहे बघा. काय करते तू?
लागले.
हा.
लागलं.
लागलं, जा.
संध्याकाळची वेळ आहे, चहा ठेवला आहे मी आता. आता चहा करून घेते मी. चहा सुद्धा झालेला आहे, आता चहा पिते. संध्याकाळची वेळ आहे, मी देवपूजा करते. माझा स्वयंपाक झालेला आहे. काळ्या वाटाण्याची भाजी केलेली आहे आणि इथे वरण केलेलं आहे, इथे भात सुद्धा आहे आणि इथे भाकरी केलेली आहे. आता मी जेवून घेणार आहे. असा माझा आजचा स्वयंपाक झालेला आहे. माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.